लोकांचं नाद म्हणजे हेल्यांची टक्कर.
हेल्याची टक्कर. अरे हेल्यासाठी लय खर्च करता, कमी कमी एक एक लाख रुपये नाच करतो.
बाहेर गावात मित्रांनो इथं भरपूर रिस्क आहे, कारण की दरवर्षी इकडे दोन ते तीन लोक मरतात हेल्यांच्या टक्करमुळे. आणि मित्रांनो शहापूरचा सुलतान बघा किती खतरनाक असा हेला आहे.
इसका हजार बारह सौ रुपये रोज का खर्चा है.
हजार बाराशे रुपये रोज का खर्चा. Hello guys, welcome back to another vlog video. कसे आहात? उमेद करतो तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
कवे आकाश साडे नऊ वाजले.
तर ज्या प्रकारे तुम्ही थंबनेल बघितला तर आज आपण जातो मध्य प्रदेश येथील शहापूर गावाला हेल्यांची टक्कर बघायला. तर उमेद करतो तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल.
अय तू तू घरी जा पहिले, नाही तर मी चालला जाईन माझ्या गाडी.
आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
साडेनऊ वाजल्या ना तरी.
तर चला जाऊया. तर चला बस हे आलेली आहे. चलो लो आगे आगलो लागलो. आणि आजच्या प्रवासात आपल्या सोबत आहे आपले मित्र यश भाऊ. तर आता आपण आलोय बुऱ्हाणपूरच्या बस स्टँडवरती. आता बुऱ्हाणपूरहून आपण जाऊ शहापूरला. तर शहापूर जायगी ना,
मग
तर ही बस लागलेली शहापूरची. चलो हे बघा इथे टाकी नदी आहे. तर काय आता आपण पोहोचलो शहापूरला आणि आता आपण जात आहोत जिथं हेल्यांची टक्कर भरली आहे तिथं. पहिल्यांदा असं काही मी युनिक बघतोय हेल्यांची टक्करीच्या अगोदर मी कधीच बघितलेली नाही हेल्यांची टक्कर वगैरे असं. आणि जसं आपण राजकारणाची त्याच्या गोष्टी करतो तसं इथले लोक हेल्यांच्या टक्करबद्दल गोष्टी करता. इथला भरपूर असा नांद आहे म्हणे हेल्यांच्या टक्करबद्दल. आणि तर हे गोष्टी काही मला माहीत नाही, तर मला सगळं जिथून रावेरमधून बसले तर इथपर्यंत शहापूरपर्यंत आपल्याला यश भाऊनेच सांगितलेलं आहे सगळ्या या गोष्टी. तर तिथ तर व्हिडिओ व्हिडिओ ब्लॉगिंग. अरे वो ठेले के टक्कर ले रहा मैं, आपण हेले क्या. तर रावेरपासून तर शहापूरपर्यंत नुसतं हेल्यांच्याच गोष्टी चालत आलेल्या आहे आमच्या आल्या. तर चला तिथे गेल्यावरती भेटूया. बोल ना आता. कॅमे कॅमेरा बंद होताच की डायरेक्ट धमक्या देणं चालू. अरे यशा नाव बदनाम करतोय हा.
मित्रांनो, आता आपण इथं आलो होतो यशच्या आत्याच्या घरी. तर इथं बघा हेल्याची तर तयारी चालू आहे. आपल्याला भाऊ काही माहिती सांगतील.
जसं आमच्या आधी पाळव्याची टक्कर भरते, तर जसं आमच्या आधी चिनाव होते ना, त्या कारण आमच्या आधी एक महिना पुढे ढकलली टक्कर. तर ह्या कारण आमच्या आधी नागदिवाळी टक्कर भरवली आहे.
कधीपासून भरवण्यात येते अशी टक्कर? आज नाही,
हे जो टक्कर आहे की नाही, आमच्या आधी शंभर वर्ष परंपरा चालू आहे.
शंभर वर्ष झाले परंपरा चालली आहे.
हां, तर ज्या हप्त्यामुळे असं हेल्याची तयारी करता आम्हाला जो पाळवा आहे ना, या पाळव्याच्या हप्त्यामुळे हेल्याला लढवता.
आणि याचं खानपान वगैरे काय राहते असं?
खानपान तर समजून जातं आम्हाला असं चाळीस चाळीस पंचेचाळीस हजार रुपये खर्च येऊन जातो.
कसा वर्षाचा की महिन्याचा काही?
जसं आम्ही चार महिन्यापासून टांगता, चार महिन्यापासून टांगायला लागून जाता. जसं बा आपल्याला पोळ्या राहतो तडून टांगायला चालू करून देतो हेल्याची.
चार महिने झालेला खाऊ पिऊ घालावा लागते.
हां, दूध अंडे हे जे सगळे चिजा ह्या खावायला लागतं.
आणि आता त्याची कशी तयारी चालू आहे?
आता तयारी अशी चालली की आम्ही कलर लावता त्याला.
आता त्याला पाच लिटर दूध पाजते.
हां.
आज दिसायला मित्रांनो एवढा मोठा दिसतोय याला, पण बाकी अजून हा लहान आहे. तर याच्या अगोदर आता याचे जे केस होते ते काढून सण आता याच्यावरती कलरिंग केली जाते. इथं नाव टाकलं जाईल आता याला.
हो, नाव नाव काय
काय नाव टाकलं इथं? काय?
बोललं काही झालं आम्हाला हेला बोललं इथं बघा.
ये हमारा हेला है, आज ये टक्कर लड़ेगा और जीत के आएगा और ये पंखा लाएगा.
पंखा काय?
इनाम इनाम इनाम.
इनाम.
इनाम है, बहुत बड़ा लाएगा क्यों?
तरी कितीचं बक्षीस राहते तरी?
चांगलं.
तरी अलग अलग राहतात. जितले मिनिटं खेळले तर जितले जास्त मिनिटं खेळले तितले
जो ज्यादा मिनटं खेळला त्याला मोठं इनाम भेटते, जो कमी मेला जरा मग त्याला दोन नंबर, मग त्याच्याहून कमी तीन नंबर.
एक नंबर इनाम सोन्याचे चेन असे इनाम आहे.
तरी-
एक नंबर पाच ग्राम सोन्याची अंगठी आहे.
हा सांग. दोन नंबर फ्रीज आहे.
दोन नंबर फ्रीज आहे.
तीन नंबर अलमारी.
तीन नंबर अलमारी आमच्याकडे.
हा.
तर आता आपण एक हेला बघितला, आता हा दुसरा हेला बघू. तर हे बघा काळा हेला.
ये हमारा हेला भैया राम रहीम भैरव बाबा चौराहे में बनता है और ये हेले का दो बरस का हेला ये.
दोन वर्षाचा आहे फक्त. इसको कितने का खिलाया और?
दस बारह हजार.
दस बारा हजार का.
दस नहीं, आठ साढ़े आठ हजार रुपये खर्च हो गए हमारे.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण दोन हेले बघितलेले. आता कुठं जाता चाललोय आपण?
गरम.
आता ग्राउंडवर चाललो, जिथं हेल्यांची टक्कर होईल तिथं.
चला म्हणजे आता.
तरी किती हेले येते ना सर?
ते काय सांगता नाही भाऊ, पन्नास साठ जोड बी येते काय टाइम.
पन्नास साठ.
हेले जोड मोठाले ना आम्ही हेले एक एक लाख रुपयाचे सारखे.
आता अगोदर मोठ्या हेल्यांची टक्कर चालू होईल की लहान लहान?
आता लहानाची मग दो दोन एकच्या नंतर मोठ्यांना हेल्याचे चालू.
तर ही जी गाईज तुम्ही रेली बघितली ही बक्षीस डिसाईड करते की किती बक्षीस राहील असं. इथून वरतून आपला बघण्याचा विचार चालू आहे हेल्यांची टक्कर. व्ह्यू भारी दिसतोय हा. तर आपण आता आलोय टेकडीवरती आणि या टेकडीवरतून भरपूर असा मस्त व्ह्यू दिसतोय हेल्यांच्या टक्करचा, पण तो कॅमेऱ्यात कैद होईल की नाही चांगल्या प्रकारे ते माहीत नाही. तर बघा अशा प्रकारे ग्राउंड आहे आणि तिथं जो ग्राउंड दिसतोय तो चौरस केलेला, तिथं होईल हेल्यांची टक्कर. आता थोड्याच टायमात हेल्यांची टक्कर चालू होईल. आता बारीक बारा तीन होत आहे आणि जी मोठी हेल्यांची जी टक्कर होईल ती दोन नंतर होईल. आणि आता सध्या लहाने लहाने हेले त्यांचीच टक्कर आहे. आणि काही ही जी हेल्यांची टक्करची जी परंपरा आहे ती काय लवकर संपणारी नाही आहे, कारण की हे माझ्या मागे लहाने लहाने मुलं बघू शकता. आतापासून इतकी हेल्यांच्या टक्करबद्दल आवड आहे, तर मोठ्या झाल्यावर अजून किती आवड राहील. तर मित्रांनो आता आपण चाललोय खालती आणि तिथं काही नामांकित जे हेले ते मेलेले आहेत त्यांचे काही समाधी आपल्याकडे असते, त्याची समाधी बनवलेली आहे. तर जो सुद्धा हेला येतोय तिथं त्याच्या अवतीभोवती अगोदर प्रदक्षिणा मारतोय, मगच नंतर टक्कर करतोय. तर हे बघा इथं समाधी आहे ते नामांकित हेल्यांची, तर इथं अगोदर प्रदक्षिणा मारतोय हेला. तर मित्रांनो इथं भरपूर रिस्क आहे, कारण की दरवर्षी इकडे दोन ते तीन लोक मरतात हेल्यांच्या टक्करमुळे. कारण की हेला ज्या टायमाला संतापला त्या टायमाला डायरेक्ट तो अंगावर जातो आणि त्यानंतर छातीला पाय वगैरे मारल्यावरती डायरेक्ट मरतो. पण आलोय ग्राउंडवरती आणि बघा ग्राउंडच्या बिलकुल अवतीभोवती भिंत, तिथं पूर्ण लोक बसलेले आहेत. गच्चींवरती बघा पूर्ण घरं पण भरलेले आहेत.
जो चिन्हित लोग हैं उसको हमने बेच लगा दिया गया है. जिसको बेच नहीं है, प्रशासन से निवेदन है, आप अपने शक्ति का प्रयोग कर सकते हैं, चाहे छोटा हो या बड़ा हो, कोई भी मैदान में नहीं रहेगा.
तिकडे लागते हेल्यांची टक्कर, तिकडे जाऊ आपण.
केवल समिति की ओर से दस व्यक्ति को नियुक्त किया
एक इकडे टक्कर लागते, इकडे लागली लागली, इकडे टक्कर लागली लागली. लहान लहान टक्कर मध्ये पूर्ण गर्दी झाली होती, त्यामुळे सगळ्यांना तर पोलीस कर्मचारी मध्ये आलेले आणि सगळ्या लोकांना बाहेर काढले. आता पहा पूर्ण जो ग्राउंड आहे आता तो मोकळा झालेला आहे.
दोन तीन वर्षा अगोदर इथं एक जण असं बसलेला होता वरती हेल्यांची टक्कर बघायसाठी माणूस, आणि तो सीधा खालती पडला आणि तिकडनं हेला पडून पळत आला आणि त्या छातीवरती पाय दिल्याने जागेवरच तो मेला होता. त्या ग्राउंडला दोन रस्ते हेल्यांना पळण्यासाठी, एक तिकडच्या साईडनी आहे आणि एक इकडच्या साईडनी आहे. जो आगे भागेगा वो हार गया आणि जो पीछे उसके भागेगा वो जीता, बराबर ना? पर्यंत शंभर हेल्यांच्या टक्कर झालेल्या आहेत आणि अजून सुद्धा लहान लहान हेल्यांच्या टक्कर चालू आहेत. बाकी लहान हेल्यांच्या टक्कर झाल्यानंतर मोठ्या हेल्यांच्या टक्कर चालू होतील. आणि नियोजन किती खतरनाक आहे बघा. इथं पोलीस आहे, इथं चार पोलीस, तिकड पोलीस, मध्ये पोलीस, त्यानंतर इकड या गेटावर पोलीस. फक्त एका हेल्यासोबत फक्त पाच ते दहा जणांनाच जाऊ देत आहे मध्ये. आणि बघा फक्त मध्ये एकच कॅमेरामॅन आहे, हा आला तेजा. तुमचं नाव?
संतोष दांडगे. इथे लय मोठी टक्कर भरते शहापूरला म्हणे.
तर का काही सर्वात मोठी टक्कर ओळखली जाते काही
हो, पुऱ्या Madhya Pradesh मध्ये समजून जा.
Madhya प्रदेशमध्ये सर्वात मोठी टक्कर आपल्या शहापूरलाच भरते.
हा, शहापूरलाच भरते.
तुम्ही प्रॉपर शहापूरचेच?
शहापूर शहापूरचेच आहे.
तर आता मोठे आता मोठ्या हेल्यांची टक्कर केव्हा चालू होईल?
तर दोन दोनच्या नंतर दोन, हां, पाचपर्यंत.
दोन नंतर पाच वाजेपर्यंत राहणार आहे.
हो हा, आता लहान लहान जे आता मोठे मोठे तीन तीनच्या बाद म्हणजे
आता लहान लहान हेल्यांची टक्कर राहील आणि त्यानंतर त्या लोकांचं नाद म्हणजे हेल्यांची टक्कर.
हेल्याची टक्कर. अरे हेल्यासाठी लय खर्च करता, कमी कमी एक एक लाख रुपये नाच करतो.
आता बघितलं मी, दोन वर्षाचे हेले होते, त्यांना पण एका हेल्याला पंचेचाळीस हजार रुपये खर्च केलेला आहे आता टक्करच्या अगोदर, आणि एका हेल्याला दहा हजार रुपये खर्च आला म्हणे आतापर्यंत.
हो हो, ज्यादा ला लाखाच्या वरूनच येतो खर्च समजून जा.
त्याच्या खानपान त्याच्या राहणीमानावरती म्हणजे एक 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 लाख रुपये लावूनच देता.
हां हां, दान दूध, हा एक लाख रुपये. हेल्याचा मोठा शौक आहे. टक्कर म्हणजे कमीत कमी अस्सी नव्वद वर्षापासून चालू आहे, आमच्या बापदादाच्या पहिले.
लहान लहान मुलं बघितलं मी एकदम असे म्हणजे एकदम उत्साह आहे त्यांच्या अंगामध्ये, असा हेल्यांची टक्कर हेल्यांची टक्कर, बघा हेला आला आता, त्याचं नाव घेऊन चल म्हणजे बादशाह आला.
हो ना हो ना हो ना.
आता ही परंपरा काही चालूच राहणार आहे वर्षवंतीत.
चालू आहे हेले, परंपरा चालूच आहे ना कोणी शंभर वर्षापासून.
आता मध्यम साईजचे चालू झालेले आहे,
हो, अरे मोठे मोठे हेले ते.
दोन दोन वर्षाचे असतील तरी.
हो,
लागलेली टक्कर जय हनुमान आणि सुलतानची.
मेला सुलतान नाही रे.
निमगाव की टक्कर बालू चौधरी और बाजीराव पक्कारे, ये जो जोड़ हो रही है निमगाव की संदीप पक्कारे और बाजीराव चौधरी
नुसता धूळ उडवलाय, नुसता धूळ उडतोय.
हे पच्चे.
बक्कारी और निमगाव बहुत बढ़िया,
जोरात. नुसतं दूर होतोय.
क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, क्या बात है। खंडा खंडा, फिर से लड़ेगा, फिर से लड़ेगा.
बखारे हारला, सुलतान जिंकला.
आप नाली के इस पार खड़े रहो, जाली के पास खड़े नहीं रहना, नाली के इस पार खड़े रहना है.
आणि गाईज एकदा पब्लिक बघा.
निमगांव का हेला विजयी हो गया है, उनको घड़ी पुरस्कार में दी जा रही है.
आता शहापूरच्या हेल्याची टक्कर चालली आहे. इकडे अजून आले हेले टक्कर करायला.
ये वार्ड नंबर पांच का हेला है और
आणि आता मोठे मोठे हेले यायला सुरुवात झालेली आहे. आता मैदानात सम्राट आलेला आहे, सम्राट, शहापूरचा सम्राट. आणि हिरवावाला बादल, सम्राट आणि बादल आलेला आहे आता, सम्राट बादल.
बहुत बढ़िया,
खतरनाक टक्कर चालली आता, खतरनाक.
बहुत बढ़िया, क्या बात है. खट्टा खट्टा, देखने वाले को प्यार आता है, एक दस साल में एक बार आता है. खट्टा खट्टा, क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया,
सही रे सही रे सही रे, खतरनाक,
बहुत बढ़िया. दोनों हेला मालिक, ये हेला मालिकों का नाम प्रमोद भाई, हेला मालिकों का नाम.
ससाने.
आकाश ससाने और लोनी वाले भैया, निर्णायक समिति आकाश ससाने और लोनी वाले भैया के अरे क्या बात है, क्या बात है।
समाधान आकाश ससाने बहुत बहुत आकाश ससाने
सम्राट जोरदार दाखल लावतो बाकी सम्राट.
आकाश ससाने समाधान मेले, क्या बात है, दोनों भी हेला मालिक धन्यवाद के पात्र है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। खट्टा खट्टा।
अरे माइक वालों को भेजो यार, अरे माइक वालों को भेजो।
ओ माइक वाले भैया, प्रमोद भाई के पास जाओ, ओ माइक सुनाओ।
क्या लोग भागे जा
प्रमोद भाई का माइक सुधारो, प्रमोद भाई का।
ये ये
बहुत बढ़िया, क्या बात है,
ओ सही रे सही रे सही रे.
ये हो
बोला बोलाय तो बोला.
क्या बात है,
एकशे एक आता हेले यायला लागलेले.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बहुत बढ़िया। खड़ा खड़ा खड़ा, क्या बात है, क्या बात है।
ये वार्ड क्रमांक दो का
बड़े बड़े वाले का नाम से नो नोट है, छोटे वाले, छोटे वाले।
वार्ड क्रमांक दो का हेला आ चुका।
रुद्राक्ष व्यायामशाला का बड़ा वाला मैदान में आ चुका। रुद्राक्ष व्यायामशाला जल्दी से
ये सम्राट जिंकलाय काय? सम्राट जिंकला.
रुद्राक्ष व्यायामशाला जोरदार करो।
आकाश
सम्राट हा शहापूरचा होता.
ससाने का हेला विजय हुआ महाजन आकाश ससाने, बहुत बढ़िया खेला आकाश ससाने का हेला, आपका हेला विजय हो चुका है आकाश ससाने। हमारे दिनकर महाजन यहाँ उपस्थित हो चुके हैं। मनोज भाई मेला समिति के अध्यक्ष भाई दिनकर महाजन का स्वागत कर रहे हैं। अभिनंदन, अभिनंदन, स्वागत, स्वागत।
मुन्ना आहे मुन्ना.
मुन्ना मुन्ना.
सही रे मुन्ना. बारवारी बारवारी. हा एकदार तू कोणतं दिसतोय? आरडी मारणं फक्त.
चौहान साहब आपसे निवेदन मैदान में चौहान साहब हमारे बीच में सबको बाहर करो,
एक दोन तीन चार पाच, एका टायमाला गाईज डायरेक्ट पाच हेले आलेले ग्राउंड वरती.
पार मगरमच्छ
सुलतान दोन शहापूर, जय अंबेमा भातखेडा.
हमारे बीच में बाहर से बता रहे हैं, उनका स्वागत करने के
सही रे सही रे, तिकडे तिकडे झाले रे, झाले रे झाले रे, बिनकली रे.
मेला समिति आप सभी का अभिनंदन करती है.
सही रे सही रे सही रे सही रे. अरे वो कोपरे में लगे वो यहाँ पे आना चाहिए उधर के साइड में.
इकडल्या कोपऱ्यात या ना बे, असे लोक पाहिजे इकडे या ना घ्याले.
ते व्हिडिओ एडिटिंग होऊन जाते.
सुलतान
ये भाई ग्रुप का हेला बाहर निकालो. हाँ भाई ग्रुप का हेला
ये इकडे
कृपया करके ग्राउंड खाली करें.
ला टाकली रे, ला टाकली रे. ये जय बजरंग. ओ पयाला रे सरकार, पयाला रे, पयाला रे सरकार. एक नंबर आहे बजरंग, जय बजरंग. अरे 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 ये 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 इकडे ये, ये कोपऱ्यात, ये कोपऱ्यात, ये कोपऱ्यात. अरे बापरे, कॅमेरा कॅमेरामॅनची मजा येते बाकी.
एक और माइक लेके आ जाओ भैया, एक और क्वार्टनेट लेके आ जाओ यार. और एक वाली जो लक्ष्मी माता मंदिर तरफ की जो जेल में लगे हैं उनके ऊपर भी जरा विशेष ध्यान दें, वो जेल में भी बंद दी चुकी है. साउंड वाला भाई जरा ध्यान रखें यार.
तर गाईज भरपूर बोर झाला तर हेल्याची टक्कर पाहून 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 आता आपण चाललोय वरती टेकडीवरती. भरपूर हेले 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 पाहून झाले. अगोदर लहान लहान चालू होते, बाकी आता मोठे मोठे हेले चालू झालेली आहे. आणि इथं अशा प्रकारे बघा पाणी, त्यानंतर इकडं समोसे कचोरी, इथं पण पाणी, इथं सरबत, इकडं शेंगा. आणि बघा पब्लिक कुठून कुठून हेल्यांची टक्कर पाहते इथं. हा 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 हो, Darshan Chaudhari vlogs Raver मालूम है क्या? आणि मित्रांनो, शहापूरचा सुलतान बघा, किती खतरनाक असा हेला आहे. हो गई क्या इसकी टक्कर की बाकी है अभी? बाकी है क्या टक्कर? बाकी है क्या?
इसकी टक्कर यूट्यूब पे डालना.
राय साहब क्या बोल रहे हैं?
कितने साल का ये?
सात साढ़े सात साल का है, आठ आठ साल का है, आठ साल।
सात साल का. कितना खर्चा लगता है इसको बनाने में?
इसको भैया इसका हजार इसका हजार बारह सौ रुपये उसका खर्चा है, खर्चा है।
ये खाना खेना खिलाने में हजार बारह सौ रोज का खर्चा. क्या खिलाते हो ऐसा उसको?
इसको दूध है सुबह शाम पाँच पाँच लीटर और उड़द है तीन तीन किलो।
इसलिए तो दिख रहा हो ऐसा वो.
चलो थोड़ा सी ढीली जाओ.
या शहापूरच्या सुलतानची गाईस कोणीच टक्कर करायला तयार होत नाही आहे, म्हणून अजूनपर्यंत इथं उभा आहे. नाही तर यासाठी जो कोणी टक्कर करायला भेटलं तर हा मैदानात टक्कर करेल. आता आपण आलो टेकडीवरती आणि टेकडीवरतून एकदा तुम्ही गर्दी बघा. तर काय आता आपण आलोय बुऱ्हाणपूरच्या बस स्टँडवरती. तर काय आपण शहापूर हेल्याची टक्कर बघून आता चाललोय आपल्या गावी रावेरला. तर काय शहापूरहून घरी यायला आपल्याला झालेले साडेसहा. भरपूरशी एक्साइटमेंट होती कशी असते हेल्याची टक्कर. तर फायनली आज बघितली, मी पहिल्यांदाच बघितली आज ही हेल्याची टक्कर. खूप याबद्दल ऐकलेलं होतं की हेल्याची टक्कर भरपूर प्रसिद्ध आहे प्रसिद्ध आहे. तर आपल्याकडे जसं नाच गाणं प्रसिद्ध आहे तसंच तिथं हेल्याची टक्कर ही प्रसिद्ध आहे मध्य प्रदेशात शहापूर गावाला. तर शहापूर गाव हे फक्त हेल्यांच्या टक्करसाठी ओळखलं जाते.
तर भरपूर दुरून दुरून तिथे लोक बघायला येतात हेल्यांची टक्कर. आणि ते हेल्यांची टक्कर झाल्यानंतर ज्या प्रकारे हेला हा लढाई करतो त्यानुसार त्याची बोली लावली जाते, म्हणजे विकत घेतला जातो हेला. उम्मीद करतो तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करून ते साईडला बेल आयकॉनवाला बटन येईल त्याला प्रेस करायला विसरू नका. भेटूया असेल नवनवीन ब्लॉग व्हिडिओसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, जय श्रीराम.